जय भीम. Thet Varta चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण भारतातच नव्हे तर जगभर साजरी केली जाते. परंतु त्यांची पहिली जयंती कधी आणि कोणी साजरी केली ते आज आपण जाणून घेऊयात. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हयातीतच जनार्दन सदाशिव रणपिसे यांनी त्यांची पहिली जयंती साजरी केली. जनार्दन सदाशिव रणपिसे यांचा जन्म चोवीस ऑगस्ट अठराशे अठ्ठ्याण्णव सासवड पुणे येथे झाला. ते एक सामाजिक कार्यकर्ते, स्वातंत्र्य सैनिक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचे एक महत्त्वाचे सहकारी होते. त्यांनी सामाजिक समता आणि अस्पृश्यता निवारण्यासाठी आपले आयुष्य समर्पित केले होते. त्यांना शिक्षणाची आवड होती. त्यांनी स्थानिक पातळीवर शिक्षण घेतले. त्या काळात जातीभेद आणि अस्पृश्यता याचा समाजावर मोठा प्रभाव होता. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पहिली सार्वजनिक जयंती चौदा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी पुण्यात साजरी केली. सदाशिव रणपिसे हे पुण्यातील खडकी परिसरातील पत्र विभागात मागासवर्गीय मंडळाचे अध्यक्ष होते. त्यांनी सामाजिक जागृती आणि अस्पृश्य समाजाच्या उत्थानासाठी कार्य केले. एकोणीसशे वीसच्या दशकात डॉक्टर आंबेडकरांचे सामाजिक सुधारणाचे कार्य आणि अस्पृश्यता निवारणासाठीचे प्रयत्न जोमाने सुरू होते. त्यांच्या कार्याने प्रेरित होऊन रणपिसे यांनी त्यांचा जन्मदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. समाजात बाबासाहेबांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार व्हावा ही त्यांची इच्छा होती. त्यावेळी आंबेडकरांचे नाव समाजात मान्यता मिळवत होते, परंतु त्यांचा जन्मदिवस साजरा करण्याची प्रथा नव्हती. रणपिसे यांनी ही संकल्पना प्रथम आणली आणि ती राबवली देखील. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा गौरव करणारा हा जयंती उत्सव भव्य स्वरूपात साजरा केला. विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. त्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच शोभा प्राप्त झाली होती. समाजातील विविध स्तरातील लोकांना एकत्र आणण्यासाठी या कार्यक्रमात सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आला. रणपिसे यांनी या उत्सवातून डॉक्टर आंबेडकरांच्या शिक्षण, समता आणि सामाजिक न्यायाच्या विचारांना प्राधान्य दिले.
या जयंतीचा मुख्य उद्देश असा होता की अस्पृश्य आणि मागासवर्गीय समाजात आत्मविश्वास निर्माण करणे आणि आंबेडकरांच्या कार्याला व्यापक प्रसिद्धी देणे. रणपिसे हे केवळ जयंती साजरी करूनच थांबले नाहीत, तर त्यांनी सामाजिक चळवळीला बळकटी दिली. त्यांनी महार सेवादल नावाची संघटना स्थापन केली, ज्याचे ते कमांडर इन चीफ होते. या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी तरुणांना शिक्षण आणि व्यायामाद्वारे सक्षम बनवले. पुण्यात डॉक्टर आंबेडकरांना मानपत्र, प्रेस फंड आणि इमारत फंडासाठी निधी उभारण्यात त्यांचा मोठा वाटा होता. या पहिल्या जयंतीमुळे डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना व्यापक स्तरावर पोहोचवण्यास मदत केली. यामुळे समाजात डॉक्टर आंबेडकरांबद्दल आदर आणि जागरूकता वाढली. रणपिसे यांनी सुरू केलेली ही प्रथा पुढे संपूर्ण भारतभर आणि जगातील अनेक देशात सुरू झाली आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण जगामध्ये साजरी होते आहे. त्यांच्या समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाच्या तत्वांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग या कार्यक्रमामुळे मोकळा झाला. आज डॉक्टर आंबेडकरांची जयंती, ज्याला भीम जयंती म्हणून ओळखले जाते, भारतातील अनेक राज्यामध्ये सार्वजनिक सुट्टी म्हणून साजरी केली जाते. याशिवाय जगातील शंभरहून अधिक देशामध्ये हा जयंती उत्सव साजरा होतो. संयुक्त राष्ट्रसंघानेही दोन हजार सोळा, सतरा आणि अठरा मध्ये आंबेडकर जयंती साजरी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती प्रामुख्याने भारतात मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते, परंतु ती ही जगभरातील अनेक देशामध्येही साजरी होते. उपलब्ध माहितीनुसार सुमारे शंभरहून अधिक देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. यामध्ये America, Britain, Sri Lanka, Malaysia, Singapore आणि युरोपातील काही देशामध्ये ही जयंती साजरी केली जाते. तसेच आफ्रिकेतील काही देशांचा यामध्ये समावेश आहे. जनार्दन सदाशिव रणपिसे यांनी एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये पुण्यात साजरी केलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पहिली जयंती म्हणजे केवळ एक उत्सव नव्हता, तर सामाजिक परिवर्तनाचा एक महत्वाचा टप्पा होता. तर अशा या भीम अनुयायाला Thet Varta YouTube चॅनेलकडून मानाचा जय भीम. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय भीम, जय संविधान, जय भारत.